आहेत का अविनाशराव? कोण आहे आता? अरे भाऊ, तुम्ही आहे का? बर, मतदान आहे म्हणलं, दोन दिवस येऊन ठेपलं, लक्षात आहे ना? हो ना, तुम्हालाच मतदान करतो ना, बिलकुल. तुमचं पान आहे ना? हाव, बिलकुल बिंदास राहा तुम्ही, तुम्हालाच मतदान करता. पण ते जरा सॉरी राजा, आज काहीच नाही करता का? बरोबर, हो, ठीक आहे. हा, बिलकुल बिलकुल. अरे वा, काय वांदा आहे का राजा? तुम्हालाच मतदान, तुम्हालाच मारतो ना शिक्का. नाही, शिक्का नाही, बटन बटन. हा, तुमच्याच नावासमोर बटन दाबतो ना राजा, तुमच्याच नावासमोर दाबतो, बस. काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, वांदा नाही काही. जा तुम्ही दिनभर जा, तुम्ही आले निवडून, आजच निवडून आले ना हो तुम्ही. हा, पण लक्षात ठेवा, पाण्यावर आपली निशाणी. हा, राम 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 राम. का अविनाश भाऊ, केलं ना मतदान? झालं? हा, केलं राजा, तुम्हालाच तर मतदान केलं बा. हो ना, छत्री होती ना तुमची? अरे राजा, छत्री नाही ना, पान होतं ना आपलं. नाही, छत्री ना, पान होतं काय? हा, काय राजा, अहो तुम्हीच तर सांगितलं होतं खालचं बटन दाबा म्हणून, मी ना खालचं बटन दाबलं राजा. काय राजा, काय डोकं सुचलं नाही बा, साऱ्यात खालचं बटन दिलं दाबून, तुम्ही खालचं डबल बटन म्हणलं मले, खालचं बटन दाबून दिलं बा. अरे बाबा, त्या गोट्याच्या खालचं बटन होतं आपलं. मग आता द्या ना जरा आजची सोय, काही सोय आहे काही आजची आता? या भाऊ तुम्ही या आता, या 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 आता तुम्ही, तुम्हाला हात जोडतो बाबा, या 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 तुम्ही. मेला रे बाबा माणूस आता, खालचं बटन म्हणलं, साऱ्यात खालचं नोट्यावर बटन दाबून राहिले रे राजा, हे आपले गेले रे, सारं वाया गेलं रे बाबा. जा रे बाबा, सांगा ते आण्या सुन्या हो राजा, जाय बाबा, सांग लोकायला जरा समजावून. अरे बाबा, मेला रे लेका, मेला आता.